भाजपा सोलापूर जिल्हा अध्यक्षपदावर सांगोला येथील युवा नेतृत्व चेतनसिंह केदार सावंत यांची फेरनियुक्ती झाल्याची घोषणा भाजप नेत्या आमदार चित्रा वाघ यांनी केली आहे. सांगोला इथं केदार यांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. आमदार चित्रा वाघ यांच्यासह सोलापूर जिल्हा पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते, राजेंद्र राऊत, पूर्व विभाग नूतन जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व मंडल प्रमुख, जिल्हा व तालुक्याचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, चेतनसिंह केदार यांचे स्नेही, नातेवाईक, हितचिंतक आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुरुवातीला संयोजन समितीच्या वतीनं सर्व उपस्थित मान्यवरांचा स्वागतपर सत्कार करण्यात आला. त्यानंतर आमदार चित्रा वाघ यांनी चेतनसिंह केदार यांची पश्चिम विभाग सोलापूर जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती झाल्याची घोषणा केली आणि पत्र दिले. मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते भला मोठा हार घालून चेतनसिंह केदार यांचा नागरी सत्कार करण्यात आला. आमदार चित्रा वाघ, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते, राजेंद्र राऊत यांनी आपली मनोगते व्यक्त केली. केदार हे पक्षासाठी अहोरात्र मेहनत घेत असून कोणतीही अपेक्षा न करता त्यांनी सोलापूर जिल्ह्यात पक्ष मोठा केलाय. त्यामुळेच त्यांना दुसऱ्यांदा ही संधी मिळाली असल्याचं मत सर्व मान्यवरांनी व्यक्त केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पक्षाच्या सर्वच नेत्यांनी मला सहकार्य केलं आणि सोलापूरच्या जनतेनं देखील मला साथ दिली. त्यामुळेच मी पक्षासाठी काम करू शकलो. यापुढे देखील पक्षानं माझ्यावर टाकलेला विश्वास मी सार्थ करेन, असं नूतन जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितले.
ही अशी फक्त ही काम करणारी सगळी मंडळी आहे. आणि ह्यांच्या बळावर मी हे काम करतोय, एवढं मी तुम्हाला आश्वासन देतो. तर एवढी तुम्ही मोठी जबाबदारी परत एकदा माझ्यावर दिलेली आहे. मला नुसतं सांगोलाच नाही तर जिल्ह्यामध्ये काम करायचं आहे. काही झोकून देऊन अहोरात्र काम करून पक्षाचं नक्कीच येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आदरणीय जयाभाऊ असतील, खासदार दादा असतील, रामभाऊ असतील, राजाभाऊ असतील, प्रशांत मालक असतील, येऊ शकले ना, जिल्ह्यातील तिकडले आमचे सचिन दादा असतील, देवेंद्र कोठे साहेब असतील, दोन देशमुख, सुभाष बापू, विजय महाराज देशमुख असतील, या सगळ्यांची मदत घेऊन जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला आश्वस्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.